हातकणंगले लोकसभा मतदारसंघात राजकीय पक्ष जाहीर सभा आणि कोपरा सभेच्या तयारीला लागलेत. त्यामुळे महापालिका प्रशासनानंही अशा सभांसाठी ठिकाणं आणि त्यांचं भाडं निश्चित केलंय. यामध्ये जाहीर सभांसाठी श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौक, थोरात चौक या मुख्य चौकांसह 7 ठिकाणं तर कोपरा सभांसाठी 100 ठिकाणं निश्चित केली आहेत. या जागेवर जाहीर सभेसाठी 7,000 रुपये तर कोपरा सभेला 1,000 रुपये भुई भाडं, त्याचबरोबर इतर कर आणि मंडप उभारणीसाठी प्रति चौरस फूटसाठी 5.5 रुपये शुल्क द्यावं लागणार आहे. लोकसभा निवडणूक प्रचार हळूहळू वाढू लागलाय. पहिल्या टप्प्यात प्रमुख नेत्यांसह वैयक्तिक गाठीभेटी तसंच छोट्या मोठ्या कार्यक्रमांना हजेरी लावताना उमेदवार दिसत आहेत. मात्र उमेदवारी मागे घेतल्यावरच लढतीचं नेमकं चित्र स्पष्ट होणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी हे सर्वात मोठं शहर आहे. सर्वच उमेदवारांचं या शहरातील एकगठ्ठा मतदानावर लक्ष आहे. त्यामुळे राजकीय पक्ष आणि उमेदवारांच्या प्रतिनिधींकडून जाहीर सभा, कोपरा सभेची तयारी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनानं या सभांसाठी जागा आणि त्याचं भुई भाडंही निश्चित केलंय. त्यामध्ये संत नामदेव भवन मैदान, अण्णाभाऊ साठे मैदान, जवाहरनगर पाण्याची टाकी परिसर, शहापूर चौक, थोरात चौक, वर्धमान चौकाजवळील वंदे मातरम क्रीडांगण आणि श्रीमंत घोरपडे नाट्यगृह ही 7 ठिकाणं जाहीर सभांसाठी निश्चित केली असून त्यासाठी 7,000 रुपये भाडं भरावं लागणार आहे. तर कोपरा सभांसाठी 100 ठिकाणांची यादी तयार असून त्यासाठी 1,000 रुपये भुई भाडं द्यावं लागणार आहे. या जाहीर सभा आणि कोपरा सभांचं भुई भाडं निश्चित असलं तरी इतर करही भरावा लागणार असून मंडप उभारणीला प्रति चौरस फुटासाठी 5.5 रुपये शुल्क भरावं लागणार आहे.